मित्रांनो, आज आपण बनवत आहोत चिवडा. ते पोहे आहेत, ते आपण मिरच्या घेतोय उभ्या कापून. त्या एवढ्या मिरच्या घेतल्यात आपण. आपण खोबरं धुवून कापून घेतले आहे. कडीपत्ता एवढा घेतला आहे आणि आपण एक भांडं ठेवलं आहे. मस्त भाजून झाले. आपण या भांड्यामध्ये पोहे काढून घेतोय. आपण टाकूया चण्याची डाळ, ती पण चांगली भाजून घेऊया. ते आपण भाजून घेतले शेंगदाणे आणि पोहे अशा प्रकारे भाजायची आहे ती. काढून ठेवूया आपण. सगळ्यात स्पेशल वस्तू मिरची टाकायची. एवढं कशी ताड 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 तर टाकायचं लसूण, लसूण दिसायचं एकदम. तर मिरच्या अशा भाजून घ्यायच्या व्यवस्थित. आपण डबा गरम करून घेऊया दुधावर. आणि लसूण टाकून झाले आहे.
राई.
राई काय मोहरी म्हणतात.
राई राई मोहरी.
आता यात आपण दोन चमचे हळद टाकूया. एक चमचे टाकला आहे. होत आहेत ना. आणि खोबरं टाकायचे. आता टाकूया तेल आणि कढीपत्ता. साखर मीठ टाकायला बाकी आहे. चवीपुरतं मीठ टाका. चवीनुसार साखर टाकायची. टाक ग. आता मिक्स वेल मिक्स करा आता व्यवस्थित. ते.